नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वटपौर्णिमा सणाच्या माध्यमातून स्त्री आणि सृष्टीमधील नाते अधिक दृढ होते. वटवृक्षाची पूजा करून सृष्टीची उपासना आणि पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित होते. खऱ्या अर्थाने वटवृक्षासारखी खोल मुळे असलेलीच नाती आयुष्याला आधार देत असतात. वडाच्या झाडाइतके आयुष्य लाभो तुम्हाला, जन्मोजन्मी तुमचाच सहवास लाभो मला, असे म्हणत महाराष्ट्रातील महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली. कोल्हापुरातील बाचणी, एकोंडी तसेच रत्नागिरी दापोलीतील आवाशी, दमामे, ब्राह्मणवाडी, वळणे, शिर्दे तसेच नालासोपारा आणि टिटवाळा आदी ठिकाणाहून असंख्य महिला यामध्ये सहभागी झाल्याचे आमच्या प्रतिनिधींनी कळवले आहे. नात्यांचे महत्त्व जपणारा व संस्कृतीचा ठेवा असलेल्या वटपौर्णिमा सणानिमित्त आवाज महामुंबई चॅनेलमार्फत तमाम माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पनवेल.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.